नाही, उलट साक्षीमध्ये दोन तारखेला दोन जुलैला माननीय अजितदादांच्या बंगल्यावर गेल्यानंतर जो घटनाक्रम झाला या संदर्भामध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले. त्याचबरोबर जे ॲफिडेव्हिट ज्याच्यावर सही घेण्यात आली होती त्या संदर्भातले प्रश्न होते आणि त्यानंतरच्या काउंटर ॲफिडेव्हिट च्या संदर्भामध्ये हे प्रश्न होते. आणि सरते शेवटी या सगळ्या संदर्भामध्ये ही कारणं योग्य आहेत का हे विचारल्यानंतर मी माझं मत मांडलं.
जी दोन ॲफिडेव्हिट सादर आपण केली होती त्यामध्ये नेमकी खरी कुठलं आणि आपण काही माहिती लपवत असल्याचं देखील आपल्यावर म्हणण्यात आलं होतं, त्याबद्दल
नाही, यामध्ये माहिती लपवत असण्याचा हा विषय नव्हता. यामध्ये महत्त्वाची ही गोष्ट होती की पहिलं जे ॲफिडेव्हिट सही करण्यात सही घेण्यात आली ज्या ॲफिडेव्हिटवर, या ॲफिडेव्हिटवर मी सही दोन जुलैला केली आणि त्यावर नंतर तारीख ही तीस जून टाकण्यात आली आणि त्या ॲफिडेव्हिटवर त्याचा हेतू हा कुठेही त्या संदर्भात त्याचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता. आणि त्यामुळे जेव्हा पंचवीस जुलैला इलेक्शन कमिशन समोर केस दाखल झाल्यानंतर त्याचा हेतू समजला, त्यानंतर एक ऑगस्टला हे त्याच्यावरचं पहिलं ॲफिडेव्हिट हे नल अँड वॉइड करण्यासाठीचं काउंटर ॲफिडेव्हिट करण्यात आलं होतं.
बरोबर.
एका उत्तरामध्ये तुम्ही भावना भावनात्मक या शब्दाचा उपयोग करून एक एक गोष्ट डिस्क्राईब.
हां.
यामध्ये कोर हां यामध्ये कोरामध्ये जे शेवटी मी जी टिप्पणी केली की या संदर्भामध्ये भाजप सेना सरकारसोबत जाणं हे म्हणणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या संदर्भामधला कुठलाही प्रश्न.